हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवरती आणि नवीन एका सेकंड व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर हा व्हिडिओ मी म्हणजे फर्स्ट टाईम बनवते. आजपर्यंत काही मी असे मोठे लाँग व्हिडिओज वगैरे टाकलेले नाही आहेत. तर असं इथं मी बोलले होते यूट्यूबला मी एक छोटा शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याच्यामध्ये बोलले होते की आर्यनला घेऊन मी बाहेर गेले होते कटिंग वगैरे करायला किंवा त्याला ज्यूस वगैरे पाजायला. त्याच्यानंतर आम्ही शॉपिंगला गेलो तर त्याची शॉपिंग तर झालीच होती. तर मग मला इथं दोन अशा छोट्या बरण्या दिसल्या. म्हणजे मी तर असं काही घेत नाही कधीच मॉलमध्ये वगैरे इकडं तिकडं किंवा सुपर मार्केट हे छोटंसं तिथे वगैरे. तर मग फक्त ती डिझाईन खूप युनिक होती आणि ती बरणी पण दिसायला छान होती आणि बऱ्यापैकी त्याचं प्राईज म्हणजे पैशाच्या मानाने पण ती बरी होती. आणि अशा सहा जरी घेतल्या ना मोठ्या आणि छोट्या जरी सहा घेतल्या ना तर खूपच भारी, म्हणजे किचनमध्ये त्याचा लुकच वेगळा येतो आहे. पण मला ती सध्या गरज नव्हती घेण्याची एवढ्या साऱ्या. त्याच्यासाठी मी फक्त एक पत्तीसाठी आणि एक चहा म्हणजे याच्यासाठी साखरेसाठी अर्धा किलो साखर बसल असं आणि पावशेर पत्ती बसल अशा दोन, छोटी एक मोठी एक अशी घेतली आहे मी. तर ती मी घरी गेल्यावरती तुम्हाला दाखवेलच. आणि मग बाकीचं आता तुम्ही म्हणताय की ही तोंड बांधून फिरतीये, तर त्याचं एकच मोठं कारण आहे, एक नाही असे दोन तीन कारणं आहेत की बाबा जर बांधलं ना तोंड तर धूळ वगैरे किंवा आपण गाडी चालवतो तोंडावरती धूळ वगैरे काही बसत नाही, तेलकट ऑइली. आणि माझी खूप ऑइली स्किन आहे, मला तर लगेच त्रास होतो किंवा मग नाही का सगळं अशी घाण चिकटलेली राहते चेहऱ्यावरती. आणि केस पण मग उन्हामुळे वगैरे म्हणा किंवा इतर कारणामुळे किंवा धुळीमुळे जेव्हा पण आपण बाहेर गाडीवर जातो खूप सारा गुंता होतो, त्याच्यासाठी मी पॅक बांधलेलं असतं. आणि एवढं मोठं स्कार्फ म्हणजे हात पण आणि मान पण स्वच्छ व्यवस्थित राहते, काळी वगैरे पडत नाही धुळीने किंवा मग उन्हाचे चटके वगैरे किंवा काहीच नाही. एवढं मोठं स्कार्फ व्यवस्थित मला अशी सवय आहे पहिल्यापासून. तर घेतलं आहे मी, मला जे सामान पाहिजे होतं ते सगळं घेतलं आहे मी. तर मग तिथं ज्यूस वगैरे घेतला आणि आर्यनच माझं म्हणजे शूट करत होता, त्याच्यासाठीच व्हिडिओज बनवते कारण त्याची इच्छा होती. तशी मी इन्स्टावरती तर रील्स बनवतच असते, मला आवडतं ते रील्स बनवणे वगैरे, मग फनी किंवा कॉमेडी म्हणजे हे रोमॅन्टिक वगैरे जे काय असेल ते असे जे जे दिसतील ते ज्याचे असेल त्याच्यावरती. पण यूट्यूबवरती असे व्हिडिओज मुलाची इच्छा होती म्हणून बनवते. इथून पुढे आता एवढी तर सवय नाहीच आहे, कधी आजपर्यंत काढले नाही किंवा टाकले नाही आहे कुठे. तर अशी शॉपिंग करता करता आर्यनचं काही संपतच नव्हतं आणि मला तर किराणा वगैरे काही घ्यायचा नव्हता. मी त्याला विचारून गोष्टी घेत होते कारण त्याला पण बऱ्यापैकी माहिती आहे. आणि किराण्याचं कसं 2-3 वस्तू घ्यायच्या होत्या, तेवढ्यात तिथे मी ऑइल घेता घेता एक आरसा, खूप सुंदर आरसा, आणि त्याच्यामध्ये म्हटलं बघ ना किती भारी दिसते. तर त्यांनी मला म्हणजे मी बघितलं स्वतःला, नंतर मग त्यांनी पण बघितलं स्वतःला. <laughs> खूपच हे हे करतो ना का, त्याला आता सवय लागली अशी व्हिडिओज बनवायची, मज्जा वाटते त्याला, तेव्हा कसं दाखवतोय. <laughs> नंतर परत येतो आणि परत दाखवतो, एवढं आहे ना. आणि मग नंतर बाकीच्या सगळ्या वस्तू घेतल्या आणि बिलिंग काउंटरपर्यंत जाऊपर्यंत त्याची शॉपिंग संपत नव्हती. बापरे, हे घेऊ का ते घेऊ का, आणि हळूच चोरून माझ्या नाही का तिथं ट्रॉलीमध्ये एक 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 काय बिस्किट किंवा असं वगैरे टाकून घेत होता. नंतर मग केचप वगैरे पण मग मला जे जे दिसेल ना, जे गरजेचं आहे ते सगळं मी असे घेत होते. तर व्हिडिओ आवडला तर मग नाही का सबस्क्राईब करा प्लीज. आणि नवीन नवीन छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन, जे डेली जीवनामध्ये जे पण काही काम असेल, शॉपिंग असेल, जे ते असेल ते पुढे मी बोलतेच आहे. तर मग मॅगी वगैरे पण घेतली आणि मग म्हटलं चला आता बस झालं, खूप झालं. तर त्याने असं मागं वगैरे फिरवून सगळं, म्हणजे सुपर मार्केट आहे आमच्या इथे व्यवस्थित बऱ्यापैकी. तर मग परत असे कुरकुरे कुरकुरे जे दिसतील ना किंवा असे चिप्स वगैरे, तर एक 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 पॅकेट आज टाकतोय बघा, असं कसं टाकतोय, एक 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 घेतो की टाकतोय, गपचूप टाकतोय, म्हणजे नाही का बिलिंगपर्यंत जाऊपर्यंत. तर तिकडचा तो बिलिंग काउंटरवाला म्हणतोय की म्हणजे काय करताय नाही का, हसतोय. तर इथं बोललाय तो की बाबा मला त्यात घेऊ नका वगैरे. <laughs> तर मी तरी घेतलंय त्यांना. आणि असं कोणी काढत नाही ना इकडं व्हिडिओ वगैरे त्याच्यासाठी. मग नंतर बिल वगैरे झालं आणि हे असं इथं शॉपिंग केली आम्ही. तर चला घरी गेल्यावरती म्हणजे हे सगळं काढून घेतलं मी.
हे तेलाची पिशवी एक 160 रुपयाला. तेलाचे खूप रेट वाढले बाबा. रिफाईन सनफ्लावर ऑइल आहे, 160 रुपयाला पडलं आहे. आणि तिथे आहे ना त्याच्यामध्ये 9.5 रुपयाला बाहेर आहे, 10 रुपयाला एक ॲपी ॲपीचा बिस्किटचा पुडा असतो एक, तर हा तिथं 9.5ला पडला, 9.5 रुपयाला एक बिस्किटचा पुडा. तर मग मी आहे ना हे किती येतं, 1 2 3 4 5 6, म्हणजे 12चंच घेऊन आले एका टायमाला. असं घेतलेलं परवडतं. आणि हा चांद तारा म्हणून काहीतरी म्हणजे तांदूळ आहे, मी दोनदा तीनदा यूज केला, याच्यात छान भात होतो किंवा मग खिचडी भात आणि साधा भात पण खूप भारी होतो, म्हणून हा एक घेतला 1 किलो. तर हा 57 रुपयाला पडला. बाहेर याची म्हणजे असं 65 रुपये पडतात बाहेर, आता तरी 57 रुपयाला पडला. मग हे 2 चॉकलेटची आर्यननी स्वतः शॉपिंग केली, त्याने ते हे काय काय घेतलंय ते पण त्याच्यासाठी बॉर्नविटा छोटंसं. सध्या केचप पण संपलं होतं, ते पण घेऊन आले. अशी लिस्ट झाली आता एवढी. तर 700 रुपये, 4 रुपये कमी 700 रुपये इथेच लागले सामानाला. आणि हे बाकीचं आहे ते अगरबत्ती वगैरे ते तिकडूनच घेऊन आले होते. आणि एक किलो चिक्कू घेऊन आले त्याच्यासाठी, म्हटलं बघू आता याचा ज्यूस करता येतोय का काय, म्हणून 1 किलो चिक्कू आणले. तर चला असं सामान सगळं एवढं आज शॉपिंग केली मस्त दुपारी. हॅलो, तर जी शॉपिंग करताना तोंड बांधलेली होती तर ती मी होते. मला म्हणजे बाहेर गेलं ना असं तर अशी सवय नाही आहे की मी नाही का मोकळं म्हणजे अशीच जाईल अशी सवय नाही आहे मला. त्याच्यासाठी माझा आवाज एवढा येत नसेल तुमच्यापर्यंत, कारण की माईक वगैरे नाही आहे सध्या, मी अशीच बोलते त्याच्यासाठी. आणि समोर कॅमेऱ्यात बघायचं म्हणजे मला काही वाटत नाही आहे, मी बघायची सवय आहे, पण होतं आहे असं की मला कळत नाही आहे मी कॅमेऱ्याकडे बघायचं आहे की मी माझ्या स्वतःकडे बघायचं आहे. कारण जर मी स्वतःकडे बघितलं तर असं इकडं कुठंतरी बघितल्यासारखं वाटतंय. तर मग तोंड बांधूनच गेले होते मी दुपारी, काहीतरी मला वाटतं 4:30ला गेले असेल. त्याच्यानंतर मी सुरुवातीला गेले होते, माझं एक काम होतं ते कॅन्सल झालं. तर मग नंतर मग आर्यनची कटिंग करून घेतली आणि नंतर मग म्हटलं त्याचे जरा बारीक केस करून घेतले नाही का, वाढले होते आणि त्यांनी कसं घामोळ्या वगैरे येतात ना मुलांना, त्याच्यासाठी ते कमी करून घेतले. आणि नंतर मग त्याचा वडापाव खायचा मूड झाला तर वडापाव मी शोधत बसले तर तो भेटलाच नाही. ज्या साईडला, ज्या रूटला आम्ही होतो त्या साईडला भेटलाच नाही, ज्या बाजूनी. तर मग तिथं ज्यूस होता, तर मग आम्ही दोघं म्हणजे एक फुल घेतला ज्यूस, कारण मला नव्हता प्यायचा. पण नंतर मला पण वाटलं नाही का मग मी थोडासा पिते, टेस्ट करते, त्याच्यासाठी मग अर्ध्या एका ग्लासमध्ये त्याला दोन याच्यामध्ये हाफमध्ये द्यायला लावलं आणि दोघंजणं पिलो आम्ही मस्त. त्याच्यानंतर मग मला एक दोन गोष्टी घ्यायच्या होत्या, तर मग त्याच्यासाठी त्या मॉलमध्ये गेलो आणि एक दोन गोष्टी घेता घेता बरंचसं सामान आलं. आणि त्या दोन बरण्या घेतल्या छान, मी ज्या तुम्हाला क्लिपमध्ये म्हणजे दाखवल्यात ना, तर त्या तिथे दाखवल्या त्याच घेऊन आले मी. ते मस्त आहेत, खूप सुंदर आहे, त्याच्यावर डिझाईन भारी आहे. आणि एवढंच सगळं सामान खरेदी केलं. तर हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे. तुम्हाला जर असं मला बघायला व्हिडिओ इथून पुढे किंवा हा आवडला असेल तर तुम्हाला, तर मग मला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की तुम्हाला आवडत म्हणजे कसे माझ्या डेली माझ्या जीवनामध्ये जे काही मी शॉपिंग केलं, बाहेर गेले, घरातलं काय येते वगैरे असं थोडंफारच मी 5-7 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये कॅप्चर करत जाणार आहे. खूप सारा मोठा व्हिडिओ नसणार आहे माझा. तर बघा, तुम्हाला आवडली व्हिडिओ कॅप्चर करायचा आहे किंवा व्हिडिओ काढायचा आहे मला, त्याच्यासाठी मी शॉपिंग नाही केली आहे. मला त्या गोष्टी पाहिजे होत्या आणि मी आजपर्यंत भरपूर खरेदी केली, पण असे व्हिडिओ वगैरे कधी काढले नाही आणि खूप खाल्लं आहे पिल्लं आहे पण कधी काढले नाही. आता मला माझी मुलाची इच्छा आहे की मी व्हिडिओ काढावं, यूट्यूबला टाकावं, त्याच्यासाठी या सगळ्या गोष्टी कॅप्चर कराव्या लागतात. आणि मार्केटमध्ये केल्यावरती इथे सगळे लोक त्याच्याकडं बघताय, माझ्याकडं बघताय. अक्षरशः काउंटरवरती बिलिंगवाला पण बोलला की काय करतोयस, व्हिडिओ घेतोय की काय. म्हटलं तिथं पण मी छोटीशी चाष्टा केली त्याची की नाही का तुम्हाला व्हायरल करतो वगैरे, <laughs> तर असं बोलले मी तिथं. मिनटात पुढचा एक छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल, त्याच्यामध्ये मी छान रेडी होऊन वगैरे असा व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन, कारण ऊन जास्त असतं त्याच्यामध्ये ना मी असं रेडी वगैरे खूप होईल आणि असा व्हिडिओ कॅप्चर करायला बापरे खूपच गरम होते, केस वगैरे खाली सोडू शकत नाही, मोकळे हेअरस्टाईल वगैरे करू शकत नाही आणि चेहऱ्यावरती तर काही मेकअप वगैरे करू शकत नाही, जे काय करल ते सगळं पुसून येतंय, एवढी गरमी आणि एवढं होतंय. आता सध्या संध्याकाळच्या वेळेस हे व्हिडिओ मी कॅप्चर करते तर काढते, त्याच्यामुळे काय वाटत नाही. आणि लाईट वगैरे फॅन वगैरे अजूनच गरम होतंय, वरचं सगळी वाफ त्या फॅननी खाली खेचल्या जाते ना, जास्त गरम होतंय. कूलर वगैरे तर नाही लावलंय सध्या.
तर चलो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. आवडला असेल तर परत एकदा सबस्क्राईब करा. Thank you.